आता एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूयात. औरंगजेबाच्या कबरीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर नवीन बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे आणि त्याचमुळे कबरीकडे जाताना आता फक्त एका वेळी एकाच माणसाला एंट्री असेल. विशेष म्हणजे त्याच ठिकाणावरून बाहेर पडणाऱ्या जागा सुद्धा तिथे आहेत. आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून आता विशेष खबरदारी घेतली जाते. दरम्यान या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, पाहूयात.
औरंगजेबची कबर काढून फेका या मागणीसाठी आज राज्यभरात आंदोलन केलं जात आहे. एकी बाजूला आपण बघितलं तर हे औरंगजेबची कबर आहे Khultabad परिसरातील, दुसरीकडे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रचंड असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर दोन पोलिसांच्या मोठ्या व्हॅन या ठिकाणी आलेल्या आहे. मोठ्या प्रमाणात SRP ची कर्मचारी असतील किंवा वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी जे आहेत तर राहण्यात आलेले आहे. पोलिसांच्या मोठ्या व्हॅन या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आज राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्याकडून जे आहे तर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता आणि त्यांची मागणी होती की Khultabad मध्ये औरंगजेब याची जी कबर आहे ती काढून फेका, अन्यथा आम्ही बाबरी पार्ट 2 सारखा आंदोलन करू असा इशारा देखील देण्यात आला होता. आणि त्या पार्श्वभूमीवर आज जे आहे तर मोठ्या प्रमाणात या कबर परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. बंदूकधारी पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. SRP ची ही तुकडी आहे जी या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि जे आहे तर या ठिकाणी बंदोबस्त जो आहे तर कालपेक्षा अधिक वाढवण्यात आलेला आहे. औरंगाबाद ग्रामीण पोलीस असतील किंवा SRP ची तुकडी असेल या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्यांच्याकडून जे आहे तर या ठिकाणी कबर परिसर असेल किंवा कबरकडे येणाऱ्या सगळ्या मार्गांवर हा पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. एक विशेष तुकडी देखील तैनात करण्यात आलेली आहे. 15 स्थानिक पोलीस असतील किंवा SRP ची तुकडी असेल आणि सोबतच होमगार्ड देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बंदूकधारी जे आहे तर पोलीस या ठिकाणी जे आहे तर तैनात करण्यात आलेले आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून कबरवरून जो वाद सुरू आहे त्यावरून कबर काढून फेकण्याचा जो इशारा देण्यात आलेला आहे, या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर हा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे आज दिवसभर होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या कबर परिसरात असाच तगडा बंदोबस्त पाहायला मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.